महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Metro Raigadच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रविवार दिनांक एक सप्टेंबर रोजी विश्व हिंदू परिषदेच्या षष्ट्यब्दी पूर्तीनिमित्त अलिबाग येथे विश्व हिंदू परिषद संमेलन कार्यक्रम संपन्न झाला. विश्व हिंदू परिषद ही सेवाकार्य करणारी देशातील एक प्रखर हिंदुत्ववादी संघटना आहे. या संघटनेतर्फे अलिबाग नगरीतील नागरिकांना हिंदू संस्कृती आणि वर्तमानात तिची असलेली वैश्विक गरज, परिणाम, जातीभेद निर्मूलन, विदेशातील हिंदूंची धार्मिक कर्मभ्रष्टता संपवून त्यांना हिंदू मार्गावर आणणे याचे सुंदर विश्लेषण डॉक्टर भगवती नंदा नंदगिरी, राष्ट्रीय विशेष संपर्क प्रमुख श्री संजय नेवलेकर, श्री समीर दिघे, सौ श्रुती राजे यांच्या अभ्यासपूर्ण व्याख्यानातून उपस्थितांना श्रवण करता आले.
म्हणजे आपली कुटुंब व्यवस्था किती खिळखिळी करून ठेवली आपण. आणि आपण हिंदू राष्ट्राचं स्वप्न बघतोय की आपण हिंदू राष्ट्र घोषित करा. नाही होणार हिंदू राष्ट्र घोषित. आतापर्यंत सगळीजण म्हणत होते हिंदू राष्ट्र घोषित करा किंवा घोषित करण्यासाठी प्रयत्न करताय. मी म्हणते हिंदू राष्ट्र कदापि घोषित होणार नाही. त्याचं कारण म्हणजे जोपर्यंत कुटुंब व्यवस्था एकच छता एका छताखाली येत नाही तोपर्यंत हिंदू राष्ट्र घोषित होणार नाही. त्याच्यानंतरचा जो समाज आहे, त्याच्यानंतरची जी स्वाध्याय येतो किंवा त्याच्यानंतरचा जो आपण परिवार बघतो कुटुंब भारत, तेव्हा हिंदू राष्ट्र घोषित होऊ शकतं. पण त्यासाठी कुटुंबातून आपण एकत्र यायला हवं. तुम्हाला माहिती नसेल, आजपर्यंत मुलींचे विषय घेऊन किंवा समाजामध्ये जातीयवाद घेऊन, पण जातीयवाद कसे घेतले जातात? धर्मनिरपेक्षता हा शब्द वापरून घेतले जातात. म्हणजे जास्त करून वकील साहेब सांगू शकतात, राजनाथ सिंगांनी मला वाटतं.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.